हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे आणि माझं इकडे बघा काय चाललंय आवरायचं. हे बघा मस्तपैकी असे जाळीदार घावणे काढते आहे मी छान छान. जरा म्हटलं चहातून खाण्यासाठी चेतनला. आणि इकडे हे बघा चालू आहे, जरा अजून बाकी आहेत बनवायचे दोन तीन. तिकडे चहा ठेवली आहे, पाणी गरम ठेवलं आहे होण्यासाठी. आणि म्हटलं चला मस्तपैकी आज घावणे करूया. हे नी हे पीठ आहे ना मी थोडंसं गावावरून घेऊन आले होते, तर छानपैकी आता चालू आहे बनवणे.
इकडे बघा मस्त अशी आमटी केली आहे छानपैकी मसूरच्या डाळीची.
पाऊस बाहेर एवढा लागतोय ना काय विचारूच नका.
पण त्या आमटीमध्ये आहे ना मी बघा काय घातलंय, हे या अटळा घातल्यात माहिती आहे का, खूप छान लागते हा अशी आमटी.
बघा पाऊस किती पडतोय.
तुम्ही पण तुम्ही कसं करणार अटळा असतील तर ना. ह्या मी गावावरून आणल्यात, ह्या बघा ह्या फणसाच्या बिया असतात, अशा घालायच्या याच्यामध्ये सगळं, जशी आमटी बनवतो तशीच पण ह्या टाकायच्या त्याच्यामध्ये, खूप सुंदर लागते, काय विचारूच नका. जेवण जरा केलंय साधं सिम्पलचं आणि अशी भाजी केली आहे सिमला मिरचीची आहे बघा. आणि इकडे राईस. आज आम्ही खाणार आहे भात आमटी भाजी. आणि असं छानपैकी बघा कापलेत मी आंबे. तर आज खाणार आहोत आम्ही आंबे. हे बघा असे मस्त असे. चेतन पण जरा घरी आहे ना, जरा कट केलेत हे बघा असं. हम्म.
आणि इकडे बघा चेतन आणि माझा दादा गेला होता डीमार्टला, तो आज आला होता. कारण की आज म्हणजे हा व्हिडिओ थोडा आधीचा आहे माझा, त्यामुळे खूप दिवस झाले आहेत. तो आला होता आधीच आणि दोघं पण गेले होते डीमार्टला. काय काय घेऊन आलेत बघा स्वतःसाठी, फक्त बघा जरा काय चालू आहे ते इकडे. टी शर्ट्स, त्यानंतर परत जॅकेट्स, त्यानंतर काय विचारू नका. पहिल्यातून चहा द्यायची मी त्याला, तर त्याला आवडायचं नाही ते, म्हणून पहिलं कप घेऊन आला दोन, एक स्वतःसाठी आणि आई कधी आली इकडे तर तिच्यासाठी. <laughs> आमच्याकडे कप भरपूर आहेत, पण आम्ही आहे ना चहातून पहिल्यातून चहा पितो तर त्याला ते आवडत नाही माहिती आहे का. तर तो स्वतःसाठी घेऊन आला स्पेशली जाऊन. चेतनला म्हणाला चलत जाऊ पहिलं, तुमच्याकडे कप नाही वाटतं काय, काय विचारू नका. तर म्हणलं ठीक आहे चालेल जा, तुला कुठला पाहिजे ते घेऊन ये. आणि मग त्यानंतर हे बघा मस्त आहेत ना हे असे घेऊन आले रेनकोट वगैरे, खूप छान छान आले डीमार्टमध्ये, म्हणजे थोडं कमी प्राईसमध्ये छान क्वालिटीचं वगैरे. तर एक्सेल साईज आणले दोघांनी पण. चेतनला गेल्या वर्षी घेतला होता, त्यामुळे आमच्याकडे काय होताच म्हणा. मग दादाने पण गेल्या वर्षी घेतला होता, पण त्याला ते म्हणतात ना मागे सॅक वगैरे लावली का मग ते पुरत नाही ना, तर मग तो काहीतरी जरा जास्त मोठा पाहिजे होता त्याला, तसा घेऊन आला तो जाऊन. आणि अजून हे जॅकेट थंडीतून वापरू शकतो, पाऊस आला तरी वापरू शकतो, बाईकवर वगैरे बसल्यावर ते बघा तसं पण घेऊन आले दोघांना दोन दोन. काही विचारू नका, माझा भाऊ आला ना काही एवढं शॉपिंग करेल ना काही अंत नसतो. <laughs> अरे बापरे, काय विचारूच नका, एवढी मजा झाली त्या दिवशी, काय सांगू तुम्हाला. हे बघा जॅकेट दाखवतोय, खूप छान वगैरे आहे, रिझनेबलमध्ये खूप छान कपडे आलेत, घेऊन या डीमार्टला जाऊन असं सांगत आहे तो सुद्धा.
पण व्हिडिओमध्ये त्याला यायला आवडत नाही, बोलतो व्हिडिओत नको मला घेऊस. आणि असंच जरा सामान घरचं वगैरे थोडंसं खाऊ वगैरे. आणि माझ्यासाठी काय आणलं आहे बघूया जरा म्हटलं तर काहीतरी घेऊन आले होते माझ्यासाठी पण एक एक काहीतरी टॉप आणि काहीतरी घेऊन आले माझ्यासाठी. मला पण ते खूप आवडलं. नेहमी जाणार तेव्हा माझ्यासाठी काहीतरी कुठली तरी गोष्ट घेऊन येतोच येतो दादा, खरंच. म्हणजे असं कधीच रिकाम्या हाताने येत नाही हां, काहीतरी आणणारच माझ्यासाठी. हे बघा, हे माझ्यासाठी घेऊन आलं आहे कापड आणि सूत खूप छान आहे, एकदम मऊ सूत. मला पण भरोच म्हणजे म्हणतात ना भरपूर आवडलं, डेली वेअरसाठी खूप छान आहे. आणि हे हे बघा, हे पण खूप सुंदर आहे बघा टॉप, मस्त आहे, छान असं शॉर्ट्सवालं घरी वगैरे घालू शकतो. आणि असे टी शर्ट्स बघा किती घेऊन आलेत, हे पाच सहा घेऊन आलेत दोघा दोघांना मिळून. आणि एकाची price seven ninety nine, five ninety nine, आठशे म्हणजे असं नऊशे असं आहेत, चारशे साडेचारशे पाचशेच्या पुढचे घेऊन आलेले आहेत. हे बघा टी शर्ट्स किती आणलेत माहिती आहे का, सगळे दाखवत नाही मी आता, चला, कारण माझा गॅस पण तिकडे चालू आहे, जेवणाचं पण माझं चालू आहे ना, त्यामुळे. तर अशा प्रकारे शॉपिंग हे बघा सगळे चालू आहे. आणि स्पेशल
मंडळी आता लाईट गेली आहे बघा आणि पाणी पण आलं, मी पाणी भरतोय. आणि ममताचं बघा काय चाललं इकडे. हे बघा लाईट गेली आहे तरी ती करते बघा.
करते जरा ही गावावरून पानं
गावावरनं अळूवडीची पानं आणली होती, तर ती आता अळूवडी आता लावून घेते.
आणलीत ना पानं, हां तर मग लावते जरा. ती लाईट गेली आहे, किती वेळ झाला मी वाट बघते, पण काय ते लाईट काय यायला तयार नाही आहे.
लाईट खूप वेळ गेली आहे, येत नाही आहे.
तर म्हटलं करू काय, तरी पण म्हटलं लावलेत जरा पाच पानांची लावून घेतले, चार चार, आणि दोन मोठी ती ठेवली आहेत, नंतर परत लावेन कधीतरी उजेडमध्ये दिवसाची वगैरे असं करेन मग काय.
मी पण ममता बोलली चल जाऊ दे आता बनवतोय तरी. हो हा हो. आणि माझं पण इथे चालू आहे.
हे बघा अशी लावले, लावणार त्याला आणि मग ठेवणार गॅसवरती, होईल मग पंधरा वीस मिनिटामध्ये.
हम्म. मस्त
हा असं
गावच्या आता गावच्या आळूच्या पानाच्या खातोय काय.
येस, गावच्या पाण्याचा.
मी पण आता पाणी भरून घेतो, काय म्हणता. आणि हे बघा मंडळी आता अळूवडा फ्राय करतोय म्हणता मस्तपैकी असं. लाईट आली आहे आणि बघा मस्त असं फ्राय करतोय म्हणता. वाव, कुरकुरीत अशा अळूवड्या.
हा मग बरोबर झाले
हम्म, मस्त झालाय खरं.
खरं.
आता आम्ही पण जेवायला बसतो मंडळी.
हॅलो सगळ्यांना. तर आता जरा आम्ही ना मार्केटमध्ये जाऊन येतोय, जरा आवरलं बघा, जेवण वगैरे केलं, जरा लवकर करून घेतलं. चेतन आलाय कामावरून, चेतन पावडर लावणं हे बघा असंच चालू आहे चेतनचं. तर हे बघा इकडे आम्ही जरा आता हो जरा आता आम्ही जाऊन येतोय मार्केटमध्ये, भाजी वगैरे सगळं संपलंय ना, तर मग जरा आणायला आणायला चाललोय आम्ही.
हॅलो नमस्कार सर्वांना. बाजारात.
काय
हो, आणि अनामिकाला
तेच विचार करतोय अनामिकाला काय करायचं, घेऊन जायचं का ठेवून जायचं.
घेऊन जाऊया, बघूया.
पण नको, जर आम्ही घेऊन गेलो तर उगाच परत ती कंटाळेल पण ना तिकडे आवाज गाड्यांचा आहे ते गर्दी, त्याच्यापेक्षा असं विचार करतोय राहू दे जरा अनामिकाला, ठेवतोय घरीच.
हो, आवाज यांचा. हम्म.
काय जास्त वेळ नाही आम्ही थांबणार आहोत, आम्ही लगेच येऊ. <laughs> त्यामुळे जरा चल पटकन चेतन हे वगैरे घे जरा बॅग वगैरे.
हो.
काय चेतनला म्हटलं होतं आवरून ठेव तुझं आणि मी जेवण करेपर्यंत रेडी राहा, पण चेतन काय मोबाईलमध्ये काय करत होता काय माहित, त्यामुळे चेतनची तयारी हे बघा अजून चालूच आहे.
हम्म.
<laughs> ओके चला.
चला आम्ही आता बाजारात आलो आहे. तर हे बघा इकडे असं नवीन शॉप ओपन झालंय. तर ममता बोलली जरा आपण काहीतरी खाऊया काय, तर आम्ही नाश्ता करतोय आता. आता आम्ही खाऊन घेतो, आम्ही आता खाऊन घेतो. काय म्हणतो बघा, मी दही कचोरी ऑर्डर केली, आम्ही दही कचोरी खातो. आणि हे बघा इकडे काय चालू आहे, काय पित आहे ममता बघा, काय घेतलंय ममता इथं?
खूप वर्षानंतर आठवणी जागा झाल्या, आठवणी जाग्या झाल्या.
खूप वर्षानंतर आठवण झाली पेप्सीची. हे बघा ममता कशी कशी वाटते ममता पेप्सी, चांगली आहे का? गोड आहे. ममता बोलते खूप गोड आहे पेप्सी.
लय ओपन चालू
या मंडळी पेप्सी खायला तुम्ही पण खूप दिवसांनी. ममताला चालू आहे घेणं. चांगलं आहेत ना नेल पॉलिश ममता?
नेल पेंट घेतलेले.
नेल पण घेते ममता, ते पण चांगले मिळतात. आता आम्ही जातो बाजारात. बघ कसा बाजार भरला आहे तो. खूप दिवसांनी आलोय मंडळी, आम्हाला पण सगळं घ्यायचं होतं.
दे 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 पुढे
ममता बघते अजून काय झालं, नाही खातेस
काय.
मग आता काय भाजी वगैरे?
हम्म आता मी भाजी वगैरे बघायला चाललोय, कारण हे आम्हाला काय घ्यायचं नाही.
हम्म. हो, गेला घेतला होता तरी पण बघा चालू आहे.
गेल्या वेळी खूप घेतलं होतं. जरा एक सेकंड तिकडे फक्त ते पा हे पाहिजे.
पायातलं ना बघा मंडळी किती मोठं असं मार्केट लागतं इकडे. मंगळवार वारचा सॅटर्डे आहे, बोललो आलो आम्ही गावावरून आलो, त्यानंतर पहिल्यांदा आलो आहे मार्केटला. खूप दिवस आलो नाही ना, मला घ्यायचं होतं वस्तू. नाही
हाक देता तुला साध जाते मला, वेगळे प्रेम हे वेगळा सोहळा, कोण जाणे जीवनाचा खेळ आहे हा कसा.
मंडळी आता भाजी घेणं चालू आहे आमचं इकडे आणि ममताने भाज्या घेतल्यात आता याच्यामध्ये बघा, नंतर दाखवेनच तुम्हाला.
जीवराही तूच माझा तूच माझा आरसा, तुला पाहते रे, तुला पाहते रे.
इथे भाजी घेत आहेत. थोडा पाऊस आहे म्हणून थोडा भाजी जरा कमी आहेत. टोमॅटो वगैरे आले आहेत पण तेवढे चांगले नाही आहेत टोमॅटो. काय म्हणता, टोमॅटो नाही आहेत ना? तरी आम्ही घेतले थोडं, बोलो जाऊ दे, महाग तर महाग पण घेऊया बोललो. तर चालू आहे असं भाजी घेणं. काय बोलते? हो बघा कसा बाजार भरलाय तो मंडळी. बघा इकडे भाजीचा आहे आणि इथे कपड्यांचा.
इकडे बघ, इकडे बघा मंडळी, मस्त अशी मी आज बनवली आहे काजूची भाजी. हे बघा दिसते का, गावावरून आम्ही काजू आणले होते ना, तर मग ते तसेच होते, हे ओले काजू आहेत पण ते ठेवले होते मी फ्रीजमध्ये. हे बघा असं मस्त आज भाजी बनवली आहे, वाटप वगैरे घालून त्याच्यामध्ये काजूची भाजी, काजू आणि बटाटा आहे. बघा मस्त अशी भाजी बनवली आहे आज. आणि चेतन तर काय खुशच होणार आहे आज काजूची भाजू भाजी खाऊन. हे बघा आणि इकडे असं बनवलं आहे, सार बनवलं आहे टोमॅटोचं. हे बघा मस्त असं सार आणि भात आणि काजूची भाजी, असं आमचं आजचं जेवण आहे आजचा मेनू. आणि खूप दिवस झाले, हे बघा सार पण जरा बनवलं नव्हतं ना, म्हणून हे बघा असं बनवलंय मस्त असं सार आणि भात खाणार आज. भाजी बघा किती छान झाली आहे मस्त. हे बघा काजूची, ओले काजू गावचे, गावची आठवण आली. हे बघा मस्त अशी, हम्म यम्मी.
आणि इकडे चेतन बघा काय घेऊन आलेला आहे, पुदिना घेऊन आलाय चेतन. वा मस्त छोटासा अनामिका एवढाच पुदिना घेऊन आलाय बघा.
मोठा दे, एवढ्याच
आणि अनामिकाला खायला पाहिजे, अनामिका धुवायचंय ते सगळं, धुतल्याशिवाय खायचं नाही अनामिका काहीच.
मोठे मोठा पूर्ण दे, फाडू नको.
आणि नारळ सांगितलं चेतनला आणायला. अशी केळी आमच्या सोनासाठी केळी आणली आहे. सोनू पिलू ते केळी देते. आणि हे की चेतन घेऊन आलाय काकडी, हे बघा असं मस्त काकडी घेऊन आलेलं आहे. त्यानंतर हे काय आणलंय चेतनने, मला वाटतं हे चेतनने सफरचंद आणले वाटतं ना चेतन? हा ही सफरचंद आहेत, डाळिंब आणली आहेत. ओके, ही डाळिंब आणली आहेत. आणि इकडे काकडी, त्यानंतर हे आहे आपलं केळं खायला, आणि त्यानंतर हे बटाटे.
डाळिंब उघड ना ते डाळिंब.
अशा प्रकारे सांगितलं होतं तेवढं. आणि ही आमची कोथिंबीर. आज काहीतरी पुदिन्याची काहीतरी चटणी करायची वाटतं काय काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. चेतनला बघा टाकळ्याची भाजी समजून कुठली भाजी दिली आहे. चेतनने मला विचारलं की फोन करून टाकळ्याची भाजी आली आहे, तर मी म्हटलं आता पाऊस वगैरे पडलाय ना, म्हटलं झाली पण असेल मे बी एखादी वेळेस, तर म्हटलं घेऊन ये चालेल, भेटली तर एकच जुडी घेऊन ये. तर हे बघा चेतन म्हणतो सगळे घेत होते टाकळा समजून. आणि ही बघा ही टाकळ्याची भाजी आहे का मला सांगा. हा शेवगा पाला असतो नाही का, शेवग्याचा पाला, हे बघा शेवग्याचा पाला, तर शेवग्याच्या पाल्याची भाजी आहे ही, हे बघा. पण खूप चांग चांगली असते भाजी, पौष्टिक आणि खाण्यासाठी पण आणि आपल्या शरीरासाठी पण. ठीक आहे, it's okay. टाकळा मिळेल आज नाही उद्या कधीतरी. हा शेवग्याचा पाला आहे. आणि आता मी तिकडे शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवल्या आहेत पाण्यात, त्याची भाजी आता करणार आहे. हे ए पिलू काय चाललंय तुझं?
याची कर ना बाबा, याची कर आता.
अ सोनू काय खायचं काय तुला, काय खायचं काय खायचं पिलू, बोल बोल बोल. आता मी दाखवते एक मिनिट. इकडे बघा मी काय करून ठेवले, दाखवते थांबा एक मिनिट. इकडे मी शेवगा, हे बघा तुम्हाला खोटं वाटेल, हे बघा कट करून ठेवले पाण्यात घालून, हे बघा शेंगा शेवग्याच्या, हे बघा अशा, त्याच्यात करणार आहे मी भाजी शेवग्याच्या शेंगांची. जर इकडे चहा ठेवली आहे, देते आता चहा त्यांना. हे बघा. हॅलो मंडळी, इकडे बघा माझं काय चालू आहे. ही आहे शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पालांची. हे बघा, तर मी तिकडे आता आहे ना, हे बघा माझं नीट करणं चालू आहे. अनामिका इकडे अशी बसली आहे. आणि हे बघा असे देठ असतात, त्याच्यातून काढून घेतले मी त्यांना. हे बघा, आणि अजून साफ करायची आहे बरीच, ह्याला खूप वेळ लागणार आहे. तर हे बघा एक एक पान आहे ना असं काढून घ्यायचं आहे ह्याच्यातून. हे तुम्हाला देठ दिसतोय हा असा, त्या देठातून त्याला ना काढून घ्यावं लागणार आहे. हे देठ काढणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मग ते पोटात वगैरे दुखतं आपल्या. पण ही भाजी खूप पौष्टिक आणि खूप चांगली लागते खायलासुद्धा. ओलं खोबरं घालून वगैरे करायची, छान लागते भाजी खूप. मिरची मिरची वगैरे घालायची आहे भाजीमध्ये, ओलं खोबरं, त्यानंतर जरा भाजायची आधी ती वगैरे, असं सगळं असते रेसिपी ती. तर चला मंडळी, आता ब्लॉग मी इकडे सेंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye bye, take care, see you. आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि ममता आणि अनामिका चॅनलला असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा असंच प्रेम द्या भरभरून. Bye bye.